नमस्कार विद्यार्थी मित्रांनो सर्वांचे स्वागत आहे गोइंग स्टुडंट्स या आपल्या हक्काच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचं आहे परीक्षा सुरू झालेली आहे समाजकल्याण भरतीची त्या परीक्षेमध्ये पेपरचं पॅटर्न कसा होता हे आपल्याला समजून घ्यायचं आहे समाज कल्याण विभागाच्या तिन्ही शिपचा पेपर झालेला आहे तर त्या पेपरमध्ये कोणते प्रश्न उच्चारण्यात आलेले आहे ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत व्हिडिओ काळजीपूर्वक संपूर्ण बघायचा आहे कारण की तुम्हाला एक आयडिया येऊ शकेल कोणत्या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे कारण तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या ग्रोही स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील तर बघूया आपण द प्लाईंग सिक असं कोणाला म्हटलं जातं असा प्रश्न विचारण्यात आला होता तरी याचं उत्तर बघू कोणाला म्हटलं जातं तर मिल्खा सिंग यांना काय द फ्लाइंग सिक असं म्हटलेलं आहे म्हणून तुम्हाला पाया दिले असतील परंतु त्या पाऱ्यापैकी मिलकर सिंग उत्तर बरोबर होतं त्यानंतर पुढचा प्रश्न काय आता बघा डायमंड लीग कोणत्या खेळाशी संबंधित आहे जी डायमंड लीग असते ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला होता तर ॲथलेटिक्स काय ॲथलेटिक्स जे खेळ असतात त्या ॲथलेटिक्समध्ये काय असतं तर भालाफेक उडी हे जे प्रकार आहेत हे काय आहे या डायमंड लीग या खेळाशी संदर्भात आहे म्हणून आपल्याला प्रश्न आला होता डायमंड लीग कोणत्या खेळाशी संबंधित आहे तर त्याचं योग्य उत्तर काय होतं ॲथलेटिक्स या खेळाशी संबंधित आहे त्यानंतर बघा प्रधानमंत्री स्वनिधी योजना ही कधी सुरू करण्यात आली होती प्रधानमंत्री स्वनिधी योजना कधी सुरू करण्यात आली होती याचं साल तुम्हाला विचारण्यात आलं होतं प्रधानमंत्री स्वनिधी योजना कोणतं साल आहे तर दोन हजार वीसमध्ये ही योजना म्हणजे प्रधानमंत्री स्वनिधी योजना सुरू करण्यात आली होती यानंतर तुम्ही पाहू शकता काय एक ठिकाण आहे कोणतं चांद बावडी हे कुठल्या ठिकाणी आहे म्हणजेच कसा हा इतिहासावरला प्रश्न आहे परंतु कोणत्या इतिहासावरला आहे तर मध्ययुगीन इतिहासावरचा प्रश्न किंवा पर्यटन स्थळावरचा प्रश्न असं सुद्धा आपण याला म्हणू शकतो तर ही जी ऐतिहासिक बावडी आहे हे जे स्थान आहे हे कुठल्या ठिकाणी आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला होता मग याचं उत्तर काय असेल तर बघा पर्याय तुम्हाला दिले असतील त्यापैकी योग्य उत्तर होतं राजस्थान राजस्थान या ठिकाणी ही चांद बावडी आहे त्यानंतर बघा चालू घडामोडीचा प्रश्न होता राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत असा प्रश्न विचारण्यात आला होता तर त्याचं उत्तर होतं बघा काय विजया राटकर काय विजया राटकर हे त्यांचं नाव होतं आणि ह्या विजया राटकर ज्या आहेत ह्या राष्ट्रीय महिला आयोगाचे कोण आहेत अध्यक्ष आहेत यानंतर पुढचा प्रश्न होता बघा आर बी आयचे गव्हर्नर हे सुद्धा तुम्हाला विचारण्यात आलं होतं की आरबीआयचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत उत्तर काय होतं संजय मल्होत्रा त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे कोण आहेत तर सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहेत हे आहेत बघा संजीव खन्ना हे नवनियुक्त सरन्यायाधीश आहेत आता हा इतिहासावरचा प्रश्न आला होता काय पानिपतची लढाई ही कोणत्या वर्षी झाली पानिपतची लढाई कोणत्या वर्षी झाली असा हा प्रश्न हाला होता तर बघा पानिपतच्या तीन लढाई त्यापैकी कोणती विचारली होती हे मला माहिती नाही तर जी बी प्रश्नात विचारली असेल ती कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा मी एक लढाईचं उत्तर तुम्हाला सांगतो कोणत्या साली झाली होती तर ही एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीसमध्ये बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये ही पानिपतची लढाई झाली होती त्यानंतर पुढं काय होतं बा राजपुताना हा शब्द काय दर्शवतो तर राजपुताना हा जो शब्द आहे तो राजपूत प्रदेश जो आहे राजपूत प्रदेश दर्शवतो आणि असं त्याचं काय उत्तर होतं त्यानंतर पुढचा प्रश्न होता मध्ययुगीन काळामध्ये जी भक्ती चळवळ आहे ही कधी उदयास आली होती असा प्रश्न तुम्हाला विचारला होता तर प्रश्नातच उत्तर आहे काय मध्ययुगीन काळ आहे मग भक्ती चळवळ जी आहे ही मध्ययुगीन काळामध्ये उदयास आली होती यानंतरचा पुढचा प्रश्न पाहू शकता भूगोलावरचा प्रश्न आहे मृदा ही कोणत्या पद्धतीची मृदा आहे तर मृदा ही काय काळी मृदा म्हणून ओळखली जाते मृदा आहे आता पर्याय कसे दिलेत त्यावर हे प्रश्नाचं उत्तर अवलंबून असतं परंतु रेगूर मृदा म्हणजे काळी मृदा आहे हे बरोबर आहे यानंतर पाहू बेलाडीला हे जे ठिकाण आहे हे कोणत्या खनिजासाठी प्रसिद्ध आहे जास्तीत जास्त जे प्रश्न आहेत ना हे महाराष्ट्रावरच्या भूगोलावरचे प्रश्न विचारले जातात परंतु यामध्ये दोन तीन प्रश्न हे भारताच्या भूगोलावरचे सुद्धा विचारले जातात त्यातीलच हे दोन प्रश्न आहेत बेलाडीला या ठिकाणी काय कोणतं खनिज आढळतं असा प्रश्न तुम्हाला विचारला नव्हता तर याचं उत्तर आहे बघा लोह खनिज आढळतं त्यानंतर मोपंडाल हे कशासाठी प्रसिद्ध आहे त्याचं उत्तर आहे पवन ऊर्जासाठी प्रसिद्ध आहे हे जे ठिकाण आहे ते भारतामध्ये आहे आता हे जे ठिकाणं आहेत ना हे भारतामधील राज्यातील ठिकाण आहेत तसे महाराष्ट्रावरचे जास्त प्रश्न विचारले जातात परंतु तुम्ही पाहू शकता यामध्ये भारताचे सुद्धा जे काही प्रसिद्ध ठिकाणं आहेत म्हणजे कशासाठी प्रसिद्ध आहेत असे प्रश्न सुद्धा विचारले गेलेले आहेत आता राज्यशास्त्र किंवा जे भारताचे संविधान आहे यावरील प्रश्न कोणते आले होते ते आपण पाहू शकता बघा राज्य चार प्रमुख स्तंभ कोणते आहेत असा प्रश्न तुम्हाला आला होता आणि पर्यायमधून तुम्ही पाहू शकता बरोबर उत्तर काय होतं कार्यपालिका विधानपालिका का आणि न्यायपालिका आणि लोकसभा हे राज्य शास्त्राचे चार काय आहे प्रमुख स्तंभ आहेत असं त्याचं उत्तर आहे कार्यपालिका विधानपालिका न्यायपालिका आणि लोकसभा त्यानंतर झिरो आवर संसदेत कधी सुरू होतो हा असा प्रश्न तुम्हाला विचारला होता मग संसदेचा जो पाहिला म्हणजे झिरो आवर असतो शून्य तास म्हटलं जातं त्याला मराठीमध्ये संसदेत कधी सुरू होतो अशा पद्धतीचा एक प्रश्न आला होता तर झिरो म असतो हा संसदेमध्ये प्रश्न काळानंतर जो काळ असतो याला शून्य तास म्हणजे झिरो आवर असं म्हटलं जातं यानंतर घटनादुरुस्तीवरचा प्रश्न आला होता काय मतदाराचं जे वय आहे ते पूर्वी एकवीस वर्ष होतं ते एकवीस वरून अठरा वर्ष करणारी जी घटनादुरुस्ती आहे ही कोणती घटनादुरुस्ती आहे असा प्रश्न तुम्हाला होता तर त्याचं उत्तर होतं बघा एकसष्टवी जी घटनादृष्टी आहे एकसष्टव्या घटनादृष्टी अंतर्गत मतदानाचं वय एकवीस वरून अठरा इतकं करण्यात आलं होतं आता पुढचा जो प्रश्न होता राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे कोणत्या देशाच्या संविधानातून घेण्यात आली आहे असा प्रश्न तुम्हाला आला होता काय भारताचं जे संविधान आहे या संविधानामध्ये राज्य धोरणाची जी मार्गदर्शक तत्वे सांगण्यात आलेली आहेत ही कोणत्या देशाच्या संविधानातून घेण्यात आली आहेत तर याचं उत्तर आहे बघा आयर्लंड आयर्लंड हा जो देश आहे या देशाच्या संविधानातून राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे ती घेण्यात आलेली आहेत त्यानंतर ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे हे ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले साहित्य कोण आहेत असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता तर यांचं उत्तर आहे बघा विस खांडेकर विष्णू साकाराम खांडेकर हे जे आहेत हे ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले साहित्यिक म्हणजे पहिले लेखक होते त्यानंतर पुढचा प्रश्न कसा विचारला होता बा मानव अधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण असतात मानव अधिकार आयोगाचे अध्यक्ष आता बा ही जी भारताची राज्यघटना आहे ना ह्या राज्यघटनेनुसार मानव अधिकार आयोगाचे अध्यक्ष हे अगोदरच ठरलेले असतात त्याचं उत्तर आहे बघा सर्वोच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश हे जे आहेत हे मानव अधिकार आयोगाचे अध्यक्ष असतात म्हणजेच उत्तर काय सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे बरोबर आहे आता बघा चालू घडामोडी म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस वर्ष याच्यावरचे प्रश्न हे काय चालू घडामोडीवर हमकास येत आहेत किंवा विचारले जात आहेत आता मराठी व्याकरण कसं आहे तर मराठी व्याकरण सुद्धा सोपं आहे थोडंसं मॉडरेट म्हणून म्हणू शकता थोडं मध्यम पद्धतीचं कारण काही प्रश्न असे आहेत आता बघा पहिला प्रश्न काय होता कठीण परीक्षा पार पाडणे या वाक्याचा अर्थ सांगणारा जो वाक्प्रचार आहे हा कोणता आहे असा प्रश्न विचारण्यात आला होता तर अग्निदिव्य करणे म्हणजेच कठीण परीक्षा पार, पार पाडणे हा वाक्प्रचाराचा काय अर्थ होता दुसरा प्रश्न आहे पहा मणीवरचा प्रश्न आहे म्हणीवर प्रश्न जास्तीत जास्त विचारले गेलेले आहे काय उडत्या पाखराची पिशे मोजणे ह्या मनीचा अर्थ विचारण्यात आला होता तर सहजपणे अवघड गोष्टीची परीक्षा केली जाते असं त्याचं उत्तर होतं अशा पद्धतीने पुढचा प्रश्न आला होता बघा दुसऱ्याच्या वैभवाचा आपल्याला उपयोग नसतो अशा अर्थाची म्हण कोणती आहे असा एक प्रश्न हा विचारण्यात आला होता तर लंके सोन्याची विटा ही म्हण आहे या म्हणीचा अर्थ आहे दुसऱ्याच्या वैभवाचा आपल्याला उपयोग नसतो अशा अर्थाची म्हण आहे लंके सोन्याच्या विटा पुढचा प्रश्न पहा वाक्प्रचार देण्यात आला होता म्हणजे एक शब्द आहे खुणघाट बांधणे या वाक्प्रचारचा अर्थ विचारण्यात आला होता तर पहा खूनघाट बांधणे हा जो वाक्प्रचार आहे या वाक्प्रचारचा अर्थ आहे निश्चय करणे बरोबर आहे बर यानंतर अजूनही काय आहे वाक्प्रचारचा अर्थ हे दोन ते तीन वाक्प्रचार प्रत्येक शीटमध्ये शंभर टक्के येतच आहे टोपण नाव लेखक लेखक आणि त्यांची पुस्तके असा एक प्रश्न असतो हा या ठिकाणी पहा पंतोजी टोपन नाव आहे हे कोणच आहे अशा पद्धतीचा प्रश्न हा विचारण्यात आला होता तर यामध्ये पहा अर्जुन वाडकर हे जे आहेत यांचं टोपन नाव काय आहे पंतोजी आहे त्यानंतर केशव कुमार यांचं पूर्ण नाव काय आहे प्रल्हाद केशवात्रे याचं टोपण नाव आहे केशव कुमार हे बरोबर आहे ती यानंतर पाहू शकता सामासिक शब्द म्हणजे सामासिक शब्द फोड करण्याची प्रक्रिया म्हणजे काय असा प्रश्न आला होता सामासिक शब्द ही फोड करण्याची प्रक्रिया म्हणजे विग्रह करणे यानंतर समासाचा प्रकार घर जावा या जो शब्द आहे या शब्दाचा समास प्रकार विचारण्यात आला होता त्याचं उत्तर मिळतं तत्पुरुष समास यानंतर पहा समानार्थी आणि विरोधार्थी शब्द हे विचारण्यात आले होते प्रवाळ हा जो शब्द आहे या शब्दाचा समानार्थी शब्द जो आहे तो पोळे यानंतर औषध शब्दाचा समानार्थी शब्द होता मात्रा आपण म्हणतो ना औषध मात्रा कुशाग्र हा जो शब्द आहे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होता मंद अतिवृष्टी यानंतर आवर्षण आहे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द हे आलं होतं पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या शिफ्टमध्ये वेगवेगळे होते पण आपण फक्त इथं सांगण्यात आलेले आहेत समाज कल्याण विभाग भरती परीक्षा पेपर अशा पद्धतीने होते भरती प्रक्रिया संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाचे अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आणि बेल आयकॉनला ऑलवर ओवर सिलेक्ट करून ठेवायचे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे महत्त्वाचे प्रश्न उत्तर घेऊन तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद मित्रांनो